जय महाराष्ट्र मित्र मंडळी, कशा आहात तुम्ही? बरे आहात का? मी कनक सुरत विजय फॅशन मधून. तर आज मी तुमच्यासाठी कुर्तीचे एक अशी धमाकेदार आर्टिकल आणलेले आहे ना, तर तुम्हाला पाहिलं पाहिलं की नक्कीच आवडेल. आणि हो, विजय फॅशन बद्दल सांगायला गेलं की मॅन्युफॅक्चरच्या रेटमध्ये तुम्हाला इथे कलेक्शन मिळत आहे. जर तुम्ही विचार करताय की स्वतःचा बिझनेस सुरुवात करायचा किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे आणि तुम्हाला काही अशा टाईपच्या कलेक्शन पाहिजे ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्वात जास्त पैसा म्हणजे सर्वात जास्त तुम्हाला नफा मिळेल. आणि या नफा असणारी गोष्टी कुठल्या आहे भाई? कुर्ती. आता तुम्हाला माहितच असेल ना की कॉलेजला जाणाऱ्या पोरी किंवा ऑफिसला जाणाऱ्या पोरींना सर्वात जास्त कम्फर्टेबल तर अशा टाईपच्या कुर्तीज असतात, हो की नाही? तर कुर्तीजमध्ये मी तुमच्यासाठी धमाकेदार आर्टिकल्स आणलेले आहे मित्रांनो. आणि त्याच्यासोबत ही कम्प्लिटली कम्फर्टेबल फॅब्रिकची जर मी गोष्ट करू आणि ड्रेसिंग सेन्सचा गोष्ट करू तर ते कॉटसेट येतं, हो की नाही? पहिला कॉटसेट म्हणजे काय माहित नसायचं पोरींना आणि असे भरपूर लोक होते की त्यांना कॉटसेट म्हणजे काय माहित नव्हतं. पण आता कसे कॉटसेट कॉटसेट म्हणून एवढं फेमस केलंय ना लोकांनी की कॉटसेट नेमकं काय आहे हे ओळखण्यासाठी सुद्धा लोक व्हिडिओमध्ये सर्च करतायत. तर हे पहा, आता कॉटसेटमध्ये पण मी सुंदर डिझायनर कुर्ती आणलेली आहे. फुल स्लीव्ह तुम्हाला मिळत आहे. आणि जसे की तुम्हाला माहित असेल काही असे जे मोठ्या मोठ्या सेलिब्रिटीज असतात, एअरपोर्ट लुक करतात ना, तर त्यांच्यासाठी कसे अशा टाईपचे सिम्पल असतात कुर्ती, हो की नाही? किती सुंदर असं दिसायला, कम्फर्टेबल सुद्धा असतं. तर ह्या टाईपमध्ये कलेक्शन तुम्हाला मिळतंय. आणखी एक गोष्ट मित्रांनो, इथे आपल्याकडे फक्त 65 रुपयापासून कलेक्शन सुरुवात होते कुर्तीमध्ये. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, कुर्तीमध्ये तुम्हाला फक्त 65 रुपयापासून सुरुवात होतं. हे पहा कलेक्शन तुम्ही पाहते किती सुंदर आहे ना. कॉटनमध्ये तुम्हाला एवढ्या सुंदर सुंदर डिझायनर कुर्तीज तुम्हाला इथे पाहायला मिळतं. त्याच्यानंतर हे पहा किती सुंदर आहे, एम्ब्रॉयडरी आहे बरं का, हे प्रिंट नाहीये, हे एम्ब्रॉयडरी आहे. आणि ह्या एम्ब्रॉयडरीमध्ये तुम्ही पहा, हे तुम्हाला 2 पीसचा सेट मिळतोय. ब्लॅक कलरचा तुम्हाला हे आर्टिकल दिलेला आहे आणि सॉफ्ट ग्रे कलरमध्ये ना तुम्हाला हे एम्ब्रॉयडरी दिलेलं आहे, पूर्ण व्हाईट कलरमध्ये नाहीये. तर त्यासोबत जर मी अजून एक काही खास करू, हे पहा किती सुंदर आहे, कटवर्कच्या फ्लोरलच्या डिझाईन मध्ये तुम्हाला दिलेला आहे. अगदी सुंदर डिझायनर पीस आहे. व्ही नेकचा पॅटर्न तुम्हाला दिलाय, बॉटम तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतंय. हे कॉटसेट मध्ये कसं असतं मित्रांनो माहिती का, ह्याच्यामध्ये तुम्हाला दुपट्टा नाही भेटत, हे फक्त सिम्पल एक एलिगंट लुक असतं. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दुपट्टा नाही मिळणार, तर ह्याचं लक्षात ठेवून घ्यायचंय तुम्हाला. तर आता मी अशाच कम्फर्टेबल कम्फर्टेबल कुर्त्या तर आपल्याकडे भरपूर आहेत. हे प्युअर कॉटन मध्येही तुम्ही पाहू शकता किती सुंदर तुम्हाला हे भेटून जाईल. आणि पहा मित्रांनो, जर तुम्ही बिझनेस करण्यासाठी विचार करताय तर एकदा विजय फॅशन मध्ये नक्कीच व्हिजिट करा. सुरतला येण्यासाठी जेव्हा तुम्ही याल तेव्हा आपला हा जो स्क्रीनवरती नंबर आहे ना, तो नंबर फर्स्ट तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह असणं गरजेचं आहे. एकदा कॉल करायचे की भाई आम्ही सुरतला येतोय आणि दुसऱ्या दिवशी आम्ही उतरेल, तर ज्या टायमाला तुम्ही उतरेल ना तो टायमिंग आम्हाला कळवायचा आहे आणि तिथे आलेले की तुम्ही आम्हाला फोन करा, आम्ही तुम्हाला स्वतः घ्यायला येऊ. आणि त्यासोबत जर तुम्ही सकाळी पहाटे आला किंवा रात्री आला आणि तुम्ही राहण्याची सोय कशी मॅडम, तर ते त्याचं टेन्शन नका घेऊ तुम्ही. राहण्याची खाण्याची हे सर्व सुविधा तुम्हाला दिलं जाईल.
तेही निशुल्क. तुम्हाला एकही पैसा तुम्हाला द्यावं गरजेचं पडणार नाही. ठीक आहे, तर तुम्ही कुठे असणार, फक्त तुम्हाला कॉल करायचं आहे, आम्ही तुम्हाला स्वतः घ्यायला येऊ, म्हणजे आमचे स्टाफ तुम्हाला स्वतः घ्यायला येतील. हे पहा, निऑन कलरमध्ये किती सुंदर डिझायनर आहे. आता मी फक्त 2 पीस मध्येच दाखवले ना तुम्हाला, 1-2 पीसेस मी तुम्हाला 3 पीस मध्ये दाखवून देते, ज्याच्यामध्ये तुम्हाला दुपट्ट्यासहच मिळतंय. हे पहा, दुपट्ट्यासह तुम्हाला मिळतंय. हे 3 पीसचा सेट आहे. आता सध्याला काय आली बाबा की काहीतरी ट्रेडिशनल आला की काहीतरी घरात फंक्शन आलं किंवा कॉलेजमध्ये फंक्शन आलं किंवा ऑफिसमध्ये फंक्शन आलं, तर कोणाला साडी वेअर करायला थोडंसं प्रॉब्लेम होत असेल तर त्यांच्यासाठी असे ट्रेडिशनल लुक ड्रेसेस खूप आवडतात. तर तुम्हाला असल्या टाईपची अजून काहीही व्हरायटी हवी असेल तर तुम्हाला यायचं आहे विजय फॅशनमध्ये. जर बिझनेस करायचं असेल, सिंगल पीस आपण नाही देत आहे मित्रांनो, ह्याची काळजी तुम्हाला घ्यायचं आहे. आणि आपल्या ह्या चॅनलला तुमचा सतत प्रेम मिळत राहावं, कारण मी नवीन नवीन कलेक्शन तुमच्यासाठी आणतच राहीन आणि बिझनेस आयडिया सुद्धा आणत राहीन. तर चला मित्रांनो, भेटूया तशा धमाकेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.